हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेवत ठेवणार. आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन. अत्यंत चांगली बाब आहे, त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल.
pankaja munde यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक मिनिट, याला याला सोडून गेलो पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमचा आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जातंय, पोलिसांकडून दाबलं जातंय, लपवलं जातंय.
अजिबात नाही, मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जे चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
pankaja mundeने एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी suresh dhas यांना समज द्यावी, ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. suresh dhas हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र dhananjay munde यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीट बद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असते.
मात्र pankaja mundeंची तुमच्याविषयी नाराजी आहे का? कारण एकंदरीत त्या म्हणतायत की राजकीय पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल असं बोलताय.
नार नाही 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 मी टीका काय करतोय की संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक धनंजय मुंडेंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमक तमक. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच suresh dhas यांना
बीडमध्ये राजकीय नेते कार्यकर्ते सांभाळतायत की गुंडांना पोचलं जात आहे, अशी एक प्रतिक्रिया आहे.
अहो
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती pankaja munde आणि dhananjay munde मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली असा सुद्धा त्यांचा आरोप.
मंत्री झाल्यानंतर.
नाही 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 ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघेही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून तुम्ही बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काय तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
सर, बीडचा बीडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे.
तुम्ही भाजपमध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
मात्र या व्हिडिओमध्ये आता धनंजय देशमुख यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय. धनंजय देशमुख यांचे ते सहकारी आहेत जे मारहाण करतायत. अजून एक व्हिडिओ बीडचा समोर आला आहे मारहाण प्रकरणाचा.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त.
अण्णा, तुम्ही म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
अण्णा, तुम्ही एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये म्हणाला होता, एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन सरळ सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे अशा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल अशी माझी आशा
आयडिया
विजय वडे
आहे.
होती का?
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा बोका सापडला
अजय मुंडे म्हणताय की तुम्हाला सह आरोपी करा. अजय मुंडे
एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही.
पाहिजे.
आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा बोका पण सापडला पाहिजे.
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा.
शंभर टक्के कोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं.
मला काय माहिती?
पण अण्णा, तुम्ही म्हणतात की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंच्या विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण धसांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार
तुम्हाला काही
पण शंभर टक्के करणार.
तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
तुम्ही
आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
त्या
pankaja mundeंची तक्रार
नाही,
म्हणतायत की
करणार का?
काल काल पत्रकार परिषद घेतली dhananjay munde यांच्या भावानी, तुमच्यावर बरेच आरोप केलेत त्यांनी, त्या आरोपाला तुम्ही उत्तर
pankaja mundeंची
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही.
देणार का?
त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा पंकजा
बदनामी करण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे तुमची बदनामी
लहान लहान एक मिनिट ऐका, लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा पंकजा संदर्भात शेवटचा
अण्णा, तुम्ही
जो अजय आहे तो खूप लहान आहे.
अण्णा
अजयला बोलायला लावलेलं आहे. कोणी बोलायला
कुणी लावला
अण्णा समोर बघू.
लावलेलं ते माहिती आहे. माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा अण्णा अण्णा
तुम्ही pankaja munde
ए अरे अरे पोडियम आहे ना, हे काय करताय असं यार,
पोडियम आहे, दुसरं काय
पोडियम आहे ना.
pankaja mundeंची तुम्ही लेखी तक्रार करणार का?
तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंनी सांगितलेलं आहे.
फडणवीस तुम्हाला
मला समज
तुमच्याशी काय बोलणं झालंय का
समज देतील.
देण्याचं काय कारण?
मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काही बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कस काय राष्ट्रीय सचिव असू? त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरा suresh dhas, मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
साहेब साहेब संतोष देशमुख हत्याकांडाचा
बीड मुंडे मुक्त
पक्षविरोधी
खुलासा तुम्ही केला,
करायचा आहे का तुम्हाला?
कारवाईसाठी तुम्ही येणार का?
त्यामुळे हा सगळा त्रास तुम्हाला दिला जातो असं तुम्हाला प्रत्यक्षपणे वाटतं का?
संतोष काय आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं,
संतोष देशमुख हत्याकांड तुम्ही बाहेर काढलं मग
संदीप क्षीरसागर.
तुम्हाला सह आरोपी करा अशी सुद्धा मागणी आहे.
जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे. आरसा आरोपी व्हायला भाजीपाला काय, कसे बी आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना काही नसताना असं आरोपी कसे होते?
जुने व्हिडिओ का काढले?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही.
सोळंकी क्षीरसागर.
तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
बीड मुंडे मुक्त व्हावा अशी काही चळवळ
मुख्यमंत्री एकंदरीत कामगिरी आता कमी केली जाते का?
साहेब पण या या गेमच्या मागे पण कोणतरी गेमस्टर आहे असं वाटतं तुम्हाला?
एक मिनिट, एक मिनिट. एक जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहेत, त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ आता तुमच्या विरोधातले बाहेर येत आहे सोशल मीडियावरती.
ठीक आहे, एक मिनिट. आता जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती रीतसर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी.
हा हा
आमच्या इथं तो व्हिडिओ जो आलता ते बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता. मी स्वतः माझ्या इथल्या पी आयला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
हा
साहेब, तुम्ही म्हणताय हा एक गेम आहे लक्ष भटकवण्यासाठी.
बगल दिली जाते प्रकरणाला, गंभीर
या गेमचा मास्टर माइंड तुम्ही शोधणार
हे
प्रकरणाला तुमच्या बगल
आहात का?
लक्ष
त्याचं
देण्याचा प्रयत्न.
भडकावणं.
नाव घेणार आहात का?
आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत. मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळतात.